नमस्कार मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ शिवसेना आणि भाजप यांच्या महायुतीने आज वरळी येथील सभेत फोडला. प्रचाराच्या सुरुवातीलाच शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. मुंबईचा मागचा महापौर शिवसेनेचा व्हावा यासाठी मी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं, असा अत्यंत मोठा दावा एकनाथ शिंदे यांनी केला आहे. दोन हजार सतरा साली मुंबई महापालिकेची जी निवडणूक झालेली त्यामध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली होती. तेव्हा दोन्ही पक्ष हे स्वबळावर लढत होते. त्यावेळी एकीकडे भाजप आणि शिवसेना हा राज्यातील सरकारमध्ये सत्तेत होते, पण मुंबई महापालिका निवडणुकीत ते आमने सामने आले होते. त्यावेळी मुंबईत शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक आणि भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. शिवसेनेकडे बहुमत नसल्याने त्यांना थेट महापौर निवडणं कठीण होऊ बसलं होतं. त्या काळात अगदी शेवटच्या क्षणापर्यंत महापौर पदाबाबत अनेक घडामोडी सुरू होत्या. अखेर महापौर निवडीच्या शेवटच्या दिवशी अगदी काही वेळ शिल्लक असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं की भाजप महापौर पदाच्या शर्यतीतून माघार घेत आहे, ज्यामुळे शिवसेनेचा महापौर पदाचा मार्ग सुकर झाला आणि शिवसेनेला महापौर पद राखता आलं. पण या बाबतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अत्यंत खळबळजनक दावा केला आहे. एकनाथ शिंदे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.